सर, मसाला शेती खरं तर कोकणाला रिव्होल्युशन कडे नेणारा सर्वात मोठा आणि महत्वाचा फॅक्टर आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि एकूणच या मसाला शेतीची माहिती ही चाकरमानी असतील किंवा कोकणात राहणारे तरुण असतील यांना मिळावी यासाठी अर्थातच आपण चळवळीच्या माध्यमातून काम करत आहे. मसाला शेतीचा देखील आपण क्लब सुरू केलेला आहे. नेमका या क्लबचा उद्देश काय आणि कशा पद्धतीने हा क्लब सर्वांसाठी काम करणार आहे?
इतिहासाच्या पुस्तकात आपण वाचलं होतं की मसाल्यांसाठी इंग्रज भारतात आले, पण आपण समजून नाही घेतलं ते मसाले केरळमध्ये पिकतात तसे कोकणात पिकतात. आणि त्यामुळे कोकणामध्ये म्हणजे जसं आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कौतुक करतो, कारण डाळिंबामधून ते सात आठ लाख रुपये एकरी उत्पन्न घेतात, द्राक्षामधून घेतात, सीताफळमधून घेतात. असं कोकणात घ्यायचं असेल तर मसाला पीक म्हणजे हापूस आंब्यातून सुद्धा एकरी सात आठ लाख रुपये आपल्याला मिळवता येत नाही, त्याच्यावर काम करूया आपण. पण जर आपण मसाल्याची पिकं कोकणामध्ये केली, म्हणजे आपण नारळ, सुपाऱ्या जी आपली ट्रॅडिशनल फार्मिंग आहे, या प्रत्येक नारळावरती काळी मिरी सोडली, जायफळ केलं आणि या सगळ्याचं कम्युलेटिव्ह उत्पन्न जर घेतलं तर आपण एकरी तीन लाख, चार लाख, पाच लाख रुपये उत्पन्न घेऊ शकतो. आमच्या मिलिंद प्रभूने सागाची झाडं लावलेत आणि प्रत्येक झाडावरती त्याने काळी मिरी सोडली आहे. सागाबरोबर काळी मिरी हा सुद्धा प्रयोग केला आहे आणि दरवर्षी दीड दोन लाख रुपयाचं उत्पन्न मिलिंद प्रभू घेतात. म्हणजे सागाचं पण उत्पन्न मिळणार आहे आणि काळी मिरीचं दरवर्षी उत्पन्न मिळणार आहे. सो वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण हे जे मसाले आहेत आणि मग या मसाल्याला जर आपण केरळमध्ये ज्याप्रमाणे, कारण युरोपियन लोकांना भारतातल्या मसाल्यांचं आकर्षण आहे, मग ते स्पाइस विलेजेस आपण केली, आपण ते पर्यटनाच्या व्यवस्था केल्या मसाल्यांच्या बागांमध्ये, तर अजून उत्पन्न वाढू शकतं. त्यामुळे कोकणामध्ये अशा हजारो मसाल्यांच्या बागा व्हाव्यात, त्याला आयुर्वेदाशी कनेक्ट करावं, त्याला टुरिझमशी कनेक्ट करावं आणि मग पुन्हा आपल्या मसाल्यांचे ब्रँड करावेत. या सगळ्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण द्यावं, या शेतकऱ्यांना लागणारी रोपं असतील, टेक्नॉलॉजी असेल, या सगळ्या गोष्टी द्याव्यात. याकरता हा क्लब काम करणार आहे आणि या क्लबची सुद्धा आपण एक स्टार्टअप बनवणार आहोत जी या इकोसिस्टमची काळजी घेईल आणि बाकी अन्य विषयांप्रमाणे मसाला हा कोकणातील एक मोठी इकॉनॉमी होईल यासाठी आपण पुढच्या काळात काम करणार आहोत.
कोकण पर्यटनाचा कायापालट करण्याचं श्रेय कोणा एका व्यक्तीला द्यायचं असेल तर डॉक्टर चंद्रकांत मोकल यांना निश्चितच द्यावं लागेल. आमदार हे पद भूषवल्यानंतर सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी प्रत्यक्षरित्या झटणारं हे व्यक्तिमत्व संजय यादवराव यांच्या कोकण विकासाच्या चळवळीकडे आकर्षित झालं. आंबा, काजू, मसाला शेती, आधुनिक कृषी उद्योगाचं आदर्श मॉडेल डॉक्टर चंद्रकांत मोकल यांनी निर्माण केलंय. वीस वर्षांपूर्वी एक जंगल जेटी फेरीबोट दाभोळच्या खाडीमध्ये आणली आणि दापोली आणि गुहागर हे दोन तालुके एकमेकांना जोडले. त्यानंतर जयगड खाडी, बाणकोटची खाडी, दिघीची खाडी या खाड्यांमध्ये फेरीबोट आणून लोकांना गाड्या घेऊन पलीकडे जाण्याची व्यवस्था निर्माण केली. जे काम इतक्या वर्षात सरकार करू शकलं नाही असं काम डॉक्टर चंद्रकांत मोकल यांनी केलं. यातून लाखो पर्यटकांची एका तालुक्यामधून दुसऱ्या तालुक्यात समुद्र किनाऱ्यानं जाण्याची व्यवस्था निर्माण झाली. इतकंच नाही तर जवळपास दीडशे पेक्षा अधिक स्थानिकांना यातून प्रत्यक्ष रोजगाराची संधी निर्माण करून दिली. घराशेजारी बाग उभी करून त्या बागेत आंबा, नारळ, सुपारी अशा झाडांसोबतच जायफळ, मिरी, दालचिनी, तमालपत्र, लवंग, ऑल स्पायसेस ही मसाल्याची पिकं घेत यशस्वी मसाला शेती कशी करता येऊ शकते याचं आदर्श मॉडेल डॉक्टर चंद्रकांत मोकल यांनी उभं केलंय. तसंच पन्नास पेक्षा अधिक शेळी बकरीचं पालन देखील ते करताहेत.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रकांत जगन्नाथ मोकल. मी दापोलीमध्ये राहतो. हां, माझी दापोलीमध्ये सोळा एकर मोकलबाग ना नावाने शेती आहे. मी ही शेती एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये विकत घेतली. या शेतीचे तीन भाग आहेत. एका भागामध्ये सुपारी लावलेली आहे, एका भागामध्ये नारळ लावलेला आहे आणि एकामध्ये काजू लावलेला आहे आणि ड्रॅगन फ्रूट लावलेला आहे. या सगळ्या याच्यामध्ये आंतरपीक म्हणून कोकणात होणारे सगळे मसाले केलेले आहेत.
माझ्या असं लक्षात आलं, इथून कोकण कृषी विद्यापीठ जवळ असल्यामुळे आणि मी पंच्याऐंशी ते नव्वद या सालामध्ये या विभागाचा आमदार असल्यामुळे मी कोकण कृषी विद्यापीठावर सिनेट मेंबर म्हणून वीस वर्ष काम केलेलं आहे. आणि कोकण कृषी विद्यापीठाबरोबरच सगळी विद्यापीठं हे पाहिलेली आहेत आणि त्याच्यामुळे विशेषतः आपण जर जुन्या जुनी हिस्ट्री काढली तर आपल्याकडे इंग्रजी लोक हे पहिले कोकणात आले हां आणि गोव्यात उतरले, काही रेवदंड्यात उतरले आणि त्याने मस ते आले आपल्याकडे मसाला मसाले विकत घ्यायला आले हां आणि त्या काळामध्ये सुद्धा आपल्या कोकणात मसाले होत होते. कोकण कृषी विद्यापीठाने मसाला या विषयाचं फार चांगलं संशोधन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी ठरवलं की आपल्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून मसाले मसाल्याचं पीक घ्यायचं. माझ्याकडे मिरी, त्याच्यानंतर दालचिनी, जायफळ, लवंग आणि तमालपत्र असे पाच प्रकारचे मसाले आहेत. मसाला या शेतीला <clears throat> सावली लागते आणि त्याच्यामुळे नारळ सुपारीच्या सावलीमध्ये ती पिकं होतात. माझे मित्र संजय यादवराव यांचं यां यांचा आता मी त्या सत्कार करतो आहे स आणि त्यांनी कोकणामध्ये जे चांगलं ग्लोबल कोकण होण्यासाठी जे चांगलं काम केलेलं आहे त्याच्यासाठी त्याचा सत्कार आहे. हां, राजकीय पक्षाच्या जरी एखाद्या पक्षाचा तो काम करत असला तरी त्याचा त्या सत्काराशी काही संबंध नाही. आणि संजय यादवरावची माझी ओळख पंचवीस वर्षाची आहे आणि या पंचवीस वर्षामध्ये मी त्याला चांगलं जवळून ओळखतो आणि कोकणाचंच काहीतरी हित व्हावं, मुलांचं हित व्हावं, तर कोकणाचा विकास व्हावा ही त्याची म म त्याच्या कामाची मध्यवर्ती कल्पना आहे आणि त्या कामामध्ये आम्ही सगळ्यांनी त्याला जेवढी सा मदत करता येईल तेवढी करतो, पण अजूनही सगळ्या लोकांनी त्याला अधिक मदत करावी आणि कोकणाच्या विकासाचं काम करावं असं मला वाटतं. पंचवीस वर्षापूर्वी <clears throat> माझी आणि संजयराव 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 यादवांची ओळख झाली. संजयराव यादवांना मी जेव्हा पाहिलं तेव्हा तो तरुण होता आणि आजही आहे, तर तो त्यावेळेला त्याचं एकंदर कोकणाच्या विकासासाठी काम करायला पाहिजे आणि आपण ते करूया डॉक्टर असं करून मला त्यांनी या चळवळीमध्ये ओढलं. त्या चळवळीमध्ये त्यांनी मला घेतलं आणि मी त्याच्याबरोबर कोकणामध्ये काम केलं. संजयराव यांना आता हा काय तसा म्हणजे कोकण कोकण कृषी विद्यापीठातला एखादा शेतीचा कोर्स पास झालेला मुलगा नव्हे, पण मुंबईत राहून मुंबईकरांचे हाल पाहिल्यानंतर कोकणातली मुलं मुंबईत न जाता त्यांनी कोकणामध्ये जे काय पीक होतं आणि विशेषतः मसाले होतात ते करावेत म्हणून त्यांनी माझ्याकडे आग्रह धरला आणि आम्ही दोघं गेल्या पंचवीस वर्ष त्याच्या त्याच्याबद्दल काम करतो आहे. संजय रावचं अजून विशेष सांगायचं म्हणजे तो दुसऱ्याला काही त्रास देत नाही. हां, तो त्याचंच काम करत राहतो, पुढे जातो आणि सांगत राहतो. आता लोकांनी किती त्यातलं घ्यायचा हा प्रश्न आहे, पण संजय रावने हे काम उचलल्यामुळे कोकणामध्ये आज जे काय थोडी प्रगती दिसते त्या प्रगतीमध्ये संजय रावचा मोठा वाटा आहे असं मला वाटतं. मसाल्याबद्दल परत सांगायचं म्हटलं की आता उदाहरणार्थ मिरी आहे, तर मिरीचा रोप करायला एक रुपया खर्च येतो. हं, किंवा दालचिनीचं कलम आहे, ते गुटी कलम होतं आणि त्याला एक रुपया खर्च येतो. हां, जायफळ नुसतं लावायचं आहे, त्याचं रोप तयार होतं. हां, जायफळामध्ये नर मादी असते, त्याच्यामुळे नराला फळं येतात, येत नाहीत, मादीला फळं येतात. नर हा पॉलिनेशनला लागतो आणि म्हणून जायफळ लावताना एक आम्ही शेतकऱ्यांना सुचवतो की एका खड्ड्यामध्ये तीन जायफळं लावा, म्हणजे एक तरी त्यातलं मादी झाड निघेल. आणि अशा प्रकारे लोकं ऐकतात आणि त्याप्रमाणे होतं. दुसरं महत्त्वाचं पीक आहे ते दालचिनी. दालचिनीमध्ये काय नाही, गुटी कलम करायचं आणि लावायचं, दर तीन वर्षांनी ती फांदी येणारी तोडायची आणि आयुष्यभर हां ते कधी म ते आता कधी मरणारच नाही. ते एकदा तोडलं की त्याला फु फुटवे येणार, परत ते जपायचे, परत कलमं करायची. अशा प्रकारे मसाल्याची शेती ही अगदी सोपी आणि साधी आहे. थोडं समजून घ्यायला पाहिजे आणि समजून घेतलं तर हरकत नाही. लवंग हे हा प्रकार जो आहे तो सुद्धा कोकणामध्ये चांगला होतो. ऑल स्पायसेस नावाचं जे झाड आहे, जे ब्राझीलमधनं आलेलं आहे, त्याच्यामध्ये चार मसाले एकत्र आहेत, लवंग, मिरी, दालचिनी, जायफळ, आणि म्हणून त्याला ऑल स्पायसेस म्हणतात. स आणि ते ऑल स्पायसेसचं झाड पण चांगलं होतं. त्याचं जर तेल काढलं तर अत्तर जसं आपण वापरतो तसं तेल वापरलं एक थेंब स्वयंपाकात तर तो स्वयंपाक सुरेख होईल. आणि म्हणून मसाले कोकणामध्ये फार सुरेख होतात. हां, सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि कोक म संजय यादवराव का माझं म्हणणं असं आहे की को तुम्ही कोकण सोडून मुंबईत जाऊ नका. आपल्याकडे काय झाले, तरुण पिढी मुंबईला जाते आणि आता ते काय गरीब असतात, त्यांच्याकडे काय ब्लॉक घेण्यासारखे पैसे बिशे नसतात, म्हणून ते वसईच्या पुढे डोंगरात राहतात, वसई विरार इकडे तिकडे. आणि रेल्वेचा प्रवास, एकंदर हाल, याच्यापेक्षा कोकणात भरपूर आहे, निसर्गाने भरपूर दिलेलं आहे, हां, बारमाही पाणी आहे आणि कोकण कृषी विद्यापीठाचं चांगलं संशोधन आहे. त्या संशोधनानुरूप जर माणसाने कोकणात राहून जर काही केलं तर कोकणाचा पण विकास होईल आणि त्यांचा पण विकास होईल. आणि म्हणून या दृष्टीने संजय यादवराव, त्याचे मित्र, आम्ही सगळेजण बऱ्यापैकी काम करीत आहोत. लोकांकडे त्या दृष्टीने आम्हाला जेवढा रिस्पॉन्स पाहिजे तेवढा मिळत नाही, पण ठीक आहे, मिळेल. अजून एक सांगायचं म्हणजे हे कोकणामध्ये जे काय वस्तू होतात, म्हणजे कोकम असेल, आंबा असेल, हापूस आंबा जगन्मान्य हापूस, आणि या सगळ्याचे बाय प्रॉडक्ट होतात. हां, सम समजलं का, सगळे बाय प्रॉडक्ट होतात. आणि म्हणून आपण जर केले आणि विकले, म्हणजे आता एक कोकम सरबत आहे, आगळ आहे, मोरंबा आहे, हां, फणसाची भाजी आहे, हे सगळे मसाले आहेत. हां, हे बघा, हे जायफळ सुरेख आहे. हां, आता या जायफळामध्ये मध्ये आहे ते जायफळ, ते सहा रुपयाला जातं, त्याच्यावरती जायपत्री ती दोन हजार रुपये किलो जाते, आणि वरचं फळ आहे त्याचा मोरांबा किंवा लोणचं इतकं सुरेख होतं. आणि म्हणून कोकण हे फार चांगलं आहे, हां, चांगलं उत्पादन देणारं आहे, चांगलं सोन्याची पिकं देणार आहे. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे, हां, संजयराव काम करतो आहे, त्याला आम्ही मदत करतो आहे, पण सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आमचं कोकण नीट समजून घ्या आणि म मुंबईत राहा, पाच सहा वर्ष राहा मुंबईत, हां, आणि इथलं उत्पन्न तुमच्या मुंबईच्या पगारा एवढं व्हायला लागलं की मग कोकणात या, पण कोकण सोडून जाऊ नको अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.